ZEE24NEWS.
मनकावते मंदिर हे रामायणकालीन मंदिर असून येथे प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण यांना अहिरव आणि मैरव या राक्षसांनी डांबून ठेवले होते. राम भक्त हनुमान यांनी प्रभू राम लक्ष्मणाची सुटका केली व या राक्षसांचा खात्मा केला अशी आख्यायिका आहे, असे येथील ग्रामस्थांचे म्हणणे आहे. पहा फक्त ZEE24NEWS वर रामायणकालीन मनकावते मंदिर याबाबत सविस्तर रिपोर्ट आमचे प्रतिनिधी अनिल कोकाटे यांचा सविस्तर रिपोर्ट. पाहत राहा फक्त ZEE24NEWS वर.
मंकावती यात्रेचं इथलं मंदिर हे एक धार्मिक आणि रामायणातील प्रसिद्ध असं मंदिर आहे. असं इथली आख्यायिका आहे की ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासाला इथे आले होते आणि इथं अहिरव आणि महिरव राक्षसांनी इथं यांना डांबून ठेवलं होतं आणि श्रीरामचंद्रांचा जो भक्त होता हनुमान, त्याने या मंदिरात जाऊन अहिरव आणि महिरव राक्षसांचा इथे वध केलेला आहे आणि श्रीराम, लक्ष्मण आणि सीता येथून त्यांची सुटका केलेली आहे अशी आख्यायिका आहे. आणि इथलं पूर्ण म्हणजे इतिहास बघता तर इथलं असं म्हणणं आहे की ही जी दीपमाळ बांधलेली आहे ही 3.5 फीटापैकी सर्वात उंच अशी दीपमाळ आहे आणि त्या कारागिराचा उजवा हात तोडलेला असून फक्त ती डाव्या हातानेच बांधलेली आहे अशी इथली आख्यायिका आहे. आज मंकावती यात्रेच्या निमित्ताने देवीला जलाभिषेक घालण्यासाठी दक्षिण गंगा म्हणून गोदावरी नदीचं पवित्र पाणी आज ह्या युवकांनी 55 ते 60 किलोमीटर प्रवास करून येथे आणलेला आहे आणि ह्या युवकांचा सत्कार सोहळा आपण इथे बघत आहोत. माका येथील यात्रा कमिटी त्यांचा सत्कार करत आहे.
पुढे घ्या, अशी लांब होणार.
पुढे पुढे लांब लांब माग माग.
खेडकर यांचा तमाशा आपण यात्रेच्या निमित्त ठेवलेला आहे. त्यांचं वगाचा कार्यक्रम आणि गाण्याचा कार्यक्रम सगळा संपूर्ण पाहण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं.
माझ्या मामाची ही पोर एक नंबर दिसते साडीवर, एक नंबर दिसते साडीवर, तिला फिरवीन माझ्या गाडी.
गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डाल.
आजही या गावाचा रामायणामध्ये मंकावती नगरी म्हणून असा उल्लेख आहे आणि या मंकावती देवीची यात्रा पौष महिन्यातील पौर्णिमेला भरत असते.
Zee 24 News.